नमस्कार पशुपालक मित्रांनो, मी डॉक्टर शैलेश लोखंडे. पशुरोग निदान व उपचार या माझ्या मराठी यूट्यूब चॅनलवर मी आपल्या सगळ्यांचे मनापासून स्वागत करतो. आज मी आपल्याला सांगणार आहे आयव्हरमेक्टिन या इंजेक्शनबद्दल. तर आयव्हरमेक्टिनला जनरली आपण हायटेक या नावानेच ओळखतो. तर हायटेक म्हणजेच आयव्हरमेक्टिन. तर ज्याप्रमाणे विरबॅक कंपनीचं हायटेक इंजेक्शन येते, त्याचप्रमाणे अन्य कंपन्यांचे दुसऱ्या नावाने भरपूर आयव्हरमेक्टिनचे प्रिपरेशन्स अवेलेबल आहेत. तर आयव्हरमेक्टिन आपल्याला जसे की टॅबलेट, लिक्विड, बोलस म्हणजे चारण्यासाठी मोठ्या जनावरासाठी मोठी गोळी, लहान छोट्या जनावरांसाठी छोटी गोळी, जसे की आपण स्क्रीनवर पाहत आहात. आणि जनावरांनासुद्धा पाजण्यासाठी लिक्विड म्हणजे औषधाच्या स्वरूपात सुद्धा हे मार्केटमध्ये अवेलेबल आहे. तर आता जसे की माझ्याकडे हे जे आपण माझ्या हातामध्ये बघत आहात, तर माझ्याकडे हे न्यूमेक इंजेक्शन आहे, जे न्यू अल्टर कंपनीचे आहे. तर याच्यात सुद्धा आयव्हरमेक्टिन आहे आणि हे 1% सोल्युशन असते, म्हणजे 1% सोल्युशन असते. तर आता मार्केटमध्ये आपल्याला 2%, 3% असे सुद्धा इंजेक्शन अवेलेबल आहेत. तर हे जे न्यूमेक इंजेक्शन आहे, तर हे आयव्हरमेक्टिनचेच इंजेक्शन आहे, म्हणजे जसे की हायटेक इंजेक्शन असते. तर आज मी तुम्हाला हायटेक या इंजेक्शनबद्दल संपूर्ण माहिती, संपूर्ण म्हणजे संपूर्ण माहिती सांगणार आहे. जसे की आपण या इंजेक्शनचा उपयोग करता वेळेस प्रत्येक जे पशुपालक असतात, शेतकरी असतात, त्यांच्या मनात सगळ्यात पहिला प्रश्न हा येतो की आपण या इंजेक्शनचा उपयोग गाभण जनावरात करू शकतो की नाही, ही सगळ्यात मोठी शंका असते. त्यानंतर दुधाळ जनावरात या इंजेक्शनचा आपण उपयोग करू शकतो किंवा नाही, जी छोटी वासरे असतात त्यांच्यामध्ये आपण याचा उपयोग करू शकतो की नाही. त्याच्यानंतर याचबरोबर आयव्हरमेक्टिनचा उपयोग आपण सगळ्याच जनावरांमध्ये करू शकतो का, हा सुद्धा एक प्रश्न आहे. जसे की घोड्यामध्ये, म्हशीमध्ये, गाईमध्ये, शेळीमध्ये, मेंढ्यामध्ये, मांजरामध्ये, कुत्र्यामध्ये, या सगळ्या जनावरात आपण आयव्हरमेक्टिनचा उपयोग करू शकतो का, यासुद्धा प्रश्नाचे उत्तर आपल्याला माहीत नसेल, एवढं मला नक्की माहीत आहे. या व्यतिरिक्त आणखी सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे या आयव्हरमेक्टिनचा ओव्हरडोस जर झाला तर त्याची टॉक्झिसिटी जे होते, तर आपल्याला त्यावेळेस काय लक्षणे दिसतात.
म्हणजे आयव्हरमेक्टिनचे ज्याला आपण साईड इफेक्ट म्हणतो ते काय दिसतात. याचबरोबर याचा मिल्क आणि मीट विड्रॉल पिरियड किती आहे, म्हणजे हे इंजेक्शन लावल्याच्या नंतर त्या जनावराचे दूध आपण किती दिवस वापरू शकत नाही आणि जर आपण एखाद्या शेळीला हे इंजेक्शन लावले तर त्याचे दूध आपण किती दिवस वापरू शकत नाही किंवा त्या शेळीचे मांस आपण किती दिवसापर्यंत खाऊ शकत नाही, हे सुद्धा आपल्याला माहीत नाही. तर या सगळ्या गोष्टी ज्या आहेत या एकाच व्हिडिओत मी तुम्हाला थोडक्यात सगळं सांगणार आहे. जे आयव्हरमेक्टिन आपण इंजेक्शन देतो तर ते एंडो एक्टोपॅरासिटिसाइड आहे, म्हणजे पोटाच्या आतमधले आणि शरीराच्या बाहेरचे जे काही जंत असतात, जसे की गोचीड झालं, उवा झाला, माइट्स झाल्या, तर हे जे आहे हे सगळंच्या सगळे जंत आयव्हरमेक्टिन मारते का, हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. आपल्या मनात सगळ्यात मोठा गैरसमज आहे तो हा की आयव्हरमेक्टिन दिलं म्हणजे आपल्या जनावराच्या पोटातील आणि जे शरीराच्या वरचे टीक, माईट, लाईस जे काय असतील ते सगळेच्या सगळे जंत मरून जाईल. हा आपला सगळ्यात मोठा गैरसमज आहे. म्हणून तुम्ही हा व्हिडिओ नक्की पहा, तुम्हाला या सगळ्या प्रश्नाची उत्तरे मिळून जाईल. पण त्या अगोदर जर तुम्ही माझ्या चॅनलला नवीन असाल किंवा आतापर्यंत माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर कृपया माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतच बेलवाला आयकन दाबून ऑलवाल्या ऑप्शनवर क्लिक करा, म्हणजे माझ्या येणाऱ्या प्रत्येक नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तर आता आपण माहितीला सुरुवात करूया की आयव्हरमेक्टिन इंजेक्शन आपण याचा वापर कुठे कुठे करू शकतो. तर सगळ्यात पहिले मी सांगू इच्छितो की कोण्या प्राण्यात आपण या इंजेक्शनचा उपयोग करू शकतो आणि कोणत्या प्राण्यामध्ये आपण या इंजेक्शनचा उपयोग करू शकत नाही. तर सगळ्यात अगोदर घोडा, घोड्यामध्ये आपण आयव्हरमेक्टिनचे इंजेक्शन लावू शकत नाही. तर घोड्यामध्ये स्पेशली एक पेस्ट मिळतो लिक्विड आयव्हरमेक्टिनचा, तो त्याला पाजण्यासाठी असतो. तर तिथे आपण घोड्याला हे आयव्हरमेक्टिनचे इंजेक्शन लावू शकत नाही. त्याच्यानंतर कुत्र्याची एक ज्या काही जाती आहेत, जसे की कॉली नावाचे एक ब्रीड आहे आणि त्याच्यानंतर शिपडॉग म्हणून एक जात आहे. तर या दोन कुत्र्याच्या जातीमध्ये सुद्धा आपण आयव्हरमेक्टिन लावू शकत नाही. त्याच्यानंतर जी गाई म्हशीची वासरे असतात, तर त्या वासरांना कमीत कमी 2.5 ते 3 महिन्यापर्यंत आपण आयव्हरमेक्टिन लावू शकत नाही. सुरुवातीचे त्याच्या वयाचे जे 2.5 ते 3 महिने असतात, त्या पिरियडमध्ये त्यांचं जे ब्लड ब्रेन बॅरियर असते ते डेव्हलप झालेलं नसते. त्याच्यामुळे आयव्हरमेक्टिन त्याच्या मेंदूपर्यंत पोहोचून तिथं विषबाधा होण्याची शक्यता असते. म्हणून आपण गाई म्हशींच्या वासरामध्ये कमीत कमी 3 महिन्याचे होईपर्यंत आयव्हरमेक्टिनचे इंजेक्शन लावू नका किंवा गोळी किंवा जे औषध पाजण्यासाठी येते ते देऊ नका. त्याच्यानंतर आपला प्रश्न उरतो की आपण दूध देणाऱ्या जनावरांमध्ये आयव्हरमेक्टिनचा उपयोग करू शकतो का? तर दूध देणाऱ्या जनावरांमध्ये चुकूनही आयव्हरमेक्टिनचा वापर करू नका, कारण याचा मिल्क विड्रॉल पिरियड म्हणजे दुधात हे किती दिवसापर्यंत इंजेक्शन दिल्यानंतर ते औषध दुधात किती दिवसापर्यंत येत राहते, किती दिवसापर्यंत उतरते, याचा आणखीही अभ्यास झालेला नाही. तर याचा जर मीट विड्रॉल पिरियड, आपल्याला एखादा बोकड आहे, त्याला कापायचे आहे, तर कमीत कमी आयव्हरमेक्टिनचे इंजेक्शन दिल्याच्या नंतर त्याला 28 दिवसापर्यंत आपण त्याचे मांस सेवन करू शकत नाही. हे गोष्टसुद्धा लक्षात ठेवा. म्हणजे याचा मीट विड्रॉल पिरियड जो आहे तो 28 दिवसाचा आहे आणि मिल्क विड्रॉल पिरियडबद्दल आणखी पूर्ण माहिती नाही. म्हणून दूध देणाऱ्या जनावरांमध्ये आणि जर एका महिन्याच्या आतमध्ये आपल्याला एखाद्या शेळीला जर तिच्या मांसाचा उपयोग करायचा असेल तर त्याच्या एक महिन्याच्या अगोदरपर्यंत इंजेक्शन देऊ नका. आता प्रश्न उरतो तो जो जनावराच्या पोटामध्ये परजीवी असतात, तर ते परजीवी तीन प्रकारचे असतात, जसे की आपण स्क्रीनवर पाहू शकता, गोलकृमी, चपटे कृमी आणि पर्णकृमी, म्हणजे राऊंडवर्म, टेप आणि फ्लुक्स, म्हणजे ज्याला निमॅटोड, ट्रिमॅटोड, सिस्टोड असं म्हटलं जाते. तर जे राऊंडवर्म असतात ते गांडुळासारखे गोल असतात आणि त्याला आपण म्हणूनच गोलकृमी म्हणतो. तर आयव्हरमेक्टिन हे औषध फक्त आणि फक्त त्या गोलकृमी जे असतात त्यांनाच मारते. जे चपटे कृमी किंवा पर्णकृमी ज्याला म्हणतो, म्हणजे ट्रिमॅटोड आणि सिस्टोड, तर यांना आयव्हरमेक्टिन मारत नाही. ही गोष्ट पक्की आपल्या ध्यानात ठेवा, लक्षात ठेवा.
तर त्यासाठी आपल्याला वेगळं औषध द्यावे लागणार आहे. आयव्हरमेक्टिनमुळे ते जंत मरत नाहीत. आणि आता प्रश्न उरला जे बाहेरचे पॅरासाईट आहेत, तर बाहेरील सगळे पॅरासाईट जवळपास याच्यामुळे मरतात. जसे की गोचीड झालं, ज्यामुळे आता गोचिडामुळे जसे की बबेसिओसिस होतो, थायलेरियासिस होतो, तर हे रोग होतात. पण ट्रिप्स हा गोचिडामुळं होत नाही, तर हा एक चावणाऱ्या माशीमुळे आजार होतो. ही गोष्ट पण लक्षात ठेवा. तर ती जी माशी आपण स्क्रीनवर बघत आहात, तर त्या ग्लोसिना फ्लाईज म्हणून असतात, तर त्या फ्लाईजमुळे हा ट्रिपॅनोसोमियासिस रोग होतो. ही गोष्टसुद्धा आपण लक्षात ठेवा. तर ही जे गोचीड आणि जे मेंज वगैरे असतात, तर मेंज चार प्रकारच्या असतात, जसे की demodectic mange, chorioptic mange, psoroptic mange, sarcoptic mange. तर या मेंजमध्ये सुद्धा आयव्हरमेक्टिन काम करते. जसे की आपण स्क्रीनवर पाहत आहात, जनावराच्या डोळ्यात वर्म असतो, बारीक धाग्यासारखा जंतू असतो, त्याला आयवर्म म्हणतात, म्हणजे थॅलेजिया रोडेशी त्याचं नाव आहे. जसं की आपण स्क्रीनवर पाहत आहात, तिथे सुद्धा काम करतो. लंगमध्ये, जनावराच्या फुफ्फुसामध्ये पण जंत असते, त्याला आपण लंगवर्म म्हणतो, म्हणजे डिक्टिओकॅलस विविपेरस असं त्याचं नाव आहे. तिथे सुद्धा आपण आयव्हरमेक्टिन देऊ शकतो. पण जे फ्लुक्स आहेत, मी पहिलेच सांगितलं तुम्हाला की निमॅटोड, ट्रिमॅटोड आणि सिस्टोड, म्हणजेच राऊंडवर्म, टेपवर्म आणि फ्लुक्स असे तीन प्रकारचे जंत असतात. तर आयव्हरमेक्टिन फक्त राऊंडवर्मला मारतं, फ्लूकला मारत नाही. आणि फ्लूक कुठं असतात? फ्लूक लिव्हरमध्ये असतात. जसं आपण बॉटल जॉ कंडिशन म्हणतो किंवा लिव्हर फ्लूक म्हणतो, तर त्याला आयव्हरमेक्टिन मारत नाही. तर म्हणजे जबड्याच्या खाली पाणी भरल्यासारखी सुजन येते. तुम्ही कधी केसेस अशा बघितल्या असाल जनावराच्या, खास करून शेळ्या मेंढ्याच्या जबड्याखाली पाणी भरलेली सुजन येते, तर त्याला फॅसिओलॉसिस म्हणतात. तर त्या वेळेस आपण आयव्हरमेक्टिन देऊन चालणार नाही, तर त्यावेळेस आपल्याला लेव्यामिसॉल, ऑक्सिक्लोझॅनाइड ही औषधं द्यावी लागतील. ही पण गोष्ट लक्षात ठेवा. तर याच्या व्यतिरिक्त आणखी आपण आयव्हरमेक्टिनचा उपयोग जसे की मॅगॉटेड वुंड असेल, म्हणजे एखादी जखम झालेली असेल, त्याच्यामध्ये किडे पडले असतील, तर त्यावेळेस आपण त्याचा उपयोग करू शकतो. याच्यानंतर डॉग्समध्ये, कुत्र्यांमध्ये जे हार्टवर्म असते, म्हणजे कुत्र्याच्या हृदयामध्ये सुद्धा वर्म असतो, पॅरासाईट असतो, तर त्याला हार्टवर्म म्हणतात. त्याचं नाव आहे डायरोफायलेरिया इमिटिस. तर त्या केसेसमध्ये सुद्धा याचा उपयोग केला जातो. त्याच्यानंतर फायलेरियासिस सारख्या रोगामध्ये सुद्धा या औषधाचा वापर केला जातो. आणि बाकी जे इतर पॅरासाइट्स असतात, त्यांच्यासाठी सुद्धा या आयव्हरमेक्टिन औषधाचा उपयोग केला जातो. तर आता बोलूया आपण याच्या डोसबद्दल. तर जे इंजेक्शन आहे 1%मध्ये जे इंजेक्शन मिळते आपल्याला, म्हणजे त्याच्यामध्ये 10 mg per ml concentration असते आयव्हरमेक्टिनचे. तर ते इंजेक्शन आपण 50 किलो वजनासाठी 1 मिली सबकट रूट, म्हणजे कातडीखाली ज्याला आपण म्हणतो. तर स्ट्रिक्टली याचा फक्त एकच रूट आहे, तो म्हणजे सबकट. आणि 50 किलो वजनासाठी 1 ml या वजनाने आपल्याला द्यायचे आहे. तर याचा एक तर अंडरडोजिंग करू नका, म्हणजे जे वजन आहे त्या हिशोबानेच हे औषध कधीही द्यायचे असते. तर तुम्ही 100 किलोसाठी जर 1 ml किंवा 1.5 ml असं जर औषध कमी प्रमाणात वापरलं तर त्या औषधाची जंताला सवय होऊन जाते आणि ते त्याला रेजिस्टंट होतात. म्हणून हे औषध कमी मात्रेतही वापरू नका, तर जास्त मात्रेतही वापरू नका. जास्त मात्रेत वापरलं आपण, छोटे वासर आहे जे 3 महिन्याच्या नंतर आपण आयव्हरमेक्टिन देऊ शकतो, अशा वासरांना आपण जर 3 पट डोस जर जास्त दिला, म्हणजे 50 किलोसाठी 1 mlच्या जागी 50 किलोसाठी आपण 3 ml जर औषध लावले तर वासरू दगावण्याची शक्यता असते. बरेचदा याचे जनावरांमध्ये काही साईड इफेक्ट आपल्याला आढळतात, जसं की इनकॉर्डिनेशनमध्ये जनावराला आपण इंजेक्शन लावल्याच्या नंतर थोडा वेळ काय होते की जनावर असं हे लडखडत दारू पिल्यासारखं चालते, त्याचा चालण्याचा ताळमेळ बसत नाही, कधी कधी त्याला झटके येतात. आणि आपण जर याला एकदम जास्त हाय डोजमध्ये लावलं तर कधी कधी जनावर कोमामध्ये जाऊन जनावराचा मृत्यूसुद्धा होतो. त्याच्यामुळे हे इंजेक्शन स्वतः कधीही वापरू नका. आपले जे जवळचे डॉक्टर असतील त्यांच्या सल्ल्यानुसारच तुम्हाला गोळी द्यायची आहे किंवा पाजण्याचे जे औषध द्यायचे आहे किंवा इंजेक्शन द्यायचे आहे तर आपल्या डॉक्टरांकडूनच ते देऊन घ्या. तर जे ओरल लिक्विड येते, पाजण्यासाठी जे औषध येते, तर त्या औषधाचा जो डोज रेट असतो तो असतो 10 किलो वजनासाठी 2.5 मिली औषध. आणि जी आपल्याला हायटेकची बोलस मिळते तर ती बोलस 400 किलो वजनासाठी एक बोलस असते. आणि जी टॅबलेट मिळते आपल्याला कुत्र्या, खास करून कुत्र्यासाठी, तर ती 20 किलो वजनासाठी एक 10 mgची टॅबलेट. तर याप्रमाणे या औषधाचा डोज रेट असतो.
आणि आता राहिला प्रश्न की आपण या इंजेक्शनचा उपयोग किंवा या औषधाचा उपयोग गाभण गाई, म्हशी, शेळ्या, मेंढ्यामध्ये करू शकतो किंवा नाही, तर आपण याचा उपयोग गाभण जनावरांमध्ये सुद्धा करू शकतो. पण सगळ्यात महत्त्वाचे सांगायचे म्हणल्यास कोणतेही जंताचे औषध जे आपण जनावराला देतो ते जनावर गाभण राहिल्यानंतर सुरुवातीचे 3 महिने आणि शेवटचे 3 महिने हा पिरियड टाळावा आणि मध्यंतरीचे जे 3 महिने असतात त्या पिरियडमध्येच जंताचे औषध द्यावे. तरी पण आपल्याला गरज पडल्यास आपण हे औषध गाभण जनावरात सुद्धा देऊ शकतो. तर ही सगळी माहिती झाली आयव्हरमेक्टिन इंजेक्शनबद्दल. काही भाग राहून गेला किंवा माझ्या लक्षात नाही आले सांगायचे तर तुम्ही मला कमेंट करून विचारू शकता. मी तुमच्या सगळ्या कमेंटची उत्तरे देईल. धन्यवाद.